नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कासा येथे सात फेब्रुवारी पासून साजरा होणार कासा फेस्टिवल उत्सव. डहाणू तालुक्यातील कासा येथे प्रथमच तीन दिवसीय कासा फेस्टिवल आयोजित करण्यात येणार आहे. सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान सूर्या नदी किनारी असलेल्या भिसे विद्यालयाच्या मैदानावर हा फेस्टिवल पार पडणार आहे. उद्घाटन पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते होणार असून खासदार डॉक्टर हेमंत सावरा, माजी आमदार आनंद ठाकूर, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी, तहसीलदार सुनील कोळी, उपविभागीय अधिकारी गणपतराव पिंगळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आदिवासी कलाकारांना मोठा मंच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रममध्ये नृत्य, नाट्य, गायन तसेच स्थानिक युट्यूब कलाकार आणि ग्रामस्थांनी सादर केलेल्या कलाप्रकारांचा समावेश असणार आहे. विशेष आकर्षण म्हणून पैठणीचा मुंबईचे नवरंगी नार, तुफान लावणी कार्यक्रम, इंडियन आयडल फायनलिस्ट श्वेता दांडेकर, चेतन लोखंडे, प्रीतम बावडेकर यांचा ऑर्केस्ट्रा, मुंबई कोळी बँड, जगदीश पाटील आणि तुषार मोहिते यांचे सादरीकरण तसेच महाराष्ट्र आयडल गायक कुमारी आदिती पाटील यांचे गायन होणार आहे. खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाची रेलचेल. फेस्टिवलमध्ये सत्तर ते पंचाहत्तर प्रकारचे शाकाहारी व मांसाहारी खाद्यपदार्थ उपलब्ध असतील. याशिवाय लहान मुलांसाठी विशेष खेळ ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करू शकेल. पर्यटन आणि रोजगार वृद्धीचा संकल्प. फेस्टिवलचा मुख्य उद्देश स्थानिक कलाकार आणि खाद्यसंस्कृतीला प्रोत्साहन देणे तसेच कासा आणि डहाणू परिसरातील पर्यटन वाढवणे हा आहे. यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. ग्रामीण पर्यटन वाढवणे आणि स्थानिक कलाकारांना हक्काचा मंच उपलब्ध करून देणे हा कासा फेस्टिवलचा मुख्य उद्देश आहे. डहाणू तालुक्यातील निसर्गसंपन्न परिसरातील पर्यटनाला चालना देण्याचा हा प्रयत्न आहे. आयोजक कासा फेस्टिवल समिती अध्यक्ष रफिक भाई घाची, उपाध्यक्ष हरेश मुकणे सर, सर्व सन्माननीय सदस्य. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.
हा, मुकणे सर, कासा फेस्टिवलचे अध्यक्ष आहात तुम्ही. अध्यक्ष रफिक भाई आहेत. हा कासा फेस्टिवल यावर्षी पहिला वर्ष आहे. याच्यात तुम्ही काय काय हे करणार आहेत याच्यामध्ये?
हा, मला मी हरेश शिवराम मुकणे, या कासा फेस्टिवल समितीचा सेक्रेटरी, गावचा उपसरपंच. मला सांगायला अतिशय आनंद वाटेल की असंच एका फंक्शन निमित्त आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. जितेंद्र पटेल असतील, रफिकभाई असतील, किशोर पुजारी असतील, सचिन मर्दे असतील, मनोज पाटील, समाधान पाटील, प्रकाश वानखेडे, अशी ही आमची जी सगळी टीम आहे ही जमलेली होती आमच्या मित्र विपुल सूर्यकांत राव यांच्या घरी. आणि तिथं आमचा हा विषय प्रथम जन्माला आला त्यावेळेस आमच्याबरोबर आमचे या सा शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी बेलकर सर उपस्थित होते. तिथं आम्ही ही चर्चा केली की आपल्या गावामधली संस्कृती आहे, आपल्या गाव गाव परिसरामधल्या परंपरा, आपला गाव कसं होतं, हे कसं झालं, हे दाखवण्यासाठी एक कासा फेस्टिवलसारखा कार्यक्रम आपण करायला पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये काही ठराविक लोकांसह जमलो. सहज एक मी मेसेज केला आणि त्या मेसेजला प्रोत्साहन म्हणून तिथं शैलेश घारपुरे आले, प्रवाह पवार सर आले, आमचे सरपंच मॅडम आले, काही सदस्य आले. अशा प्रकारे आम्ही तिथं जमलो. सर्वजण सर्वजण जमल्यानंतर या कल्पनेला खऱ्या अर्थाने एक मूर्त स्वरूप मिळालं आणि आम्ही त्या दिवसापासून कामाला लागलो. जसं आम्ही आमच्या कासा गावातल्या काही ग्रुपवर मेसेज केले, मिटिंगा झाल्या, मिटिंगीतून तिथं लोकांचं वर्दळ वाढायला लागली आणि प्रत्येक जणांनी सांगितलं की असा कार्यक्रम आपण करायलाच पाहिजे, खूप सुंदर कल्पना आहे. आणि ह्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही तिथून केली.
याच्यात दोन मिनिटात असं सांगा की याच्यात तुम्ही प्रोग्राममध्ये काय काय प्रोग्राम सुरू करणार आहेत किंवा मागवणार आहेत आणि स्टॉल वगैरे काय काय आहेत?
येस, हा इथं आपल्याला विविधतेचे स्टॉल दिसतील. इथे खाद्य पदार्थांचे स्टॉल दिसतील, वेगवेगळ्या प्रकारच्या कटलरी वस्तू वगैरे खरेदी करण्याचे, खेळणी खेळणी विकण्याचे स्टॉल दिसतील. तसेच तरुणांसाठी, महिलांसाठी, मुला लहान मुलांसाठी स्पोर्ट्सचे तुम्हाला बा झुले वगैरे पाहायला मिळतील. त्यानंतर बा इथल्या बा परिसरातल्या जनतेला बी बियाण्याची, खताची माहिती मिळावी म्हणून अशा प्रकारचे स्टॉल्स असतील. तिथं आरोग्याचं स्टॉल असेल, पोलिसांचं प पथकाचं स्टॉल असेल, अशा प्रकारची ही अशी रचना केलेली आहे.
सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम काय काय आहे?
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमच्या Kasa high school, Om English school, Ramshet आश्रमशाळा यांचे कार्यक्रम आहेत. त्यांचे विद्यार्थी कार्यक्रम चालू करणार आहेत. कासा हायस्कूलचं लेझिम पथक असेल, स्वागत नृत्य असेल, त्याच्यानंतर बा ओम इंग्लिश स्कूल कासाची एक धार्मिक दिंडी असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम शाळांनी आयोजित केलेले आहेत. आणि त्यानंतर यूट्यूबचे कलाकार, यूट्यूबच्या कलाकारांचं, जो आमच्या परिसरातला यूट्यूबचा कलाकार आहे, आदिवासी बांधव आहे, यांनी आपली एक चांगली प्रतिमा इथे निर्माण केलेली आहे.
आदिवासी भाग.
त्यांनी त्यांचा एक चांगला स्टेज निर्माण केलेला आहे. त्या सर्वांना चांगलं स्टेज देणे यावं म्हणून त्यांचे कलाकारांचे कार्यक्रम होणार आहेत. चांगले idols fame, Zee T V fames artist इथं येऊन ते आमचं सगळ्यांचं मनोरंजन करणार आहेत. अशा प्रकारची सांस्कृतिक परंपरा आम्ही इथे ठेवलेली आहे.
Thank you. कासा येथे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. यावर्षी पहिलाही वर्ष आहे. यांच्या पहिल्या वर्षाने जास्तीत जास्त लोक यावं अशी यांची हे मागणी आहे. आणि उत्सव हा साजरा करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे लावण्या वगैरे यूट्यूबचे कलाकार हे केलेले आहे. India news twenty eight, Rahim Qureshi, डहाणू विधानसभा मतदारसंघ रिपोर्ट.
तोंडी परीक्षेसाठी आलेले सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या बॅचनुसार एकत्र यायचंय.
रुको रुको, हमको भी लो. वीडियो डिलीट कर डालूंगा अगर हम नहीं आएंगे तो. मैं और विलास भाई आना चाहिए.
कासा फेस्टिवल. जय्यत तयारी कासा फेस्टिवलची. शाळेतील मुली प्रॅक्टिस करताना दिसत आहेत.